फक्त एक प्रश्न. बिरबलाच्या अतुलनीय बुद्धीच्या आणि शहाणपणाच्या कथा दूरदूरपर्यंत पोहोचल्या होत्या. एकदा एक विद्वान बिरबलाच्या बुद्धिमत्तेला आव्हान देण्याच्या विचाराने अकबराच्या दरबारात गेला. विद्वानाने राजाला सांगितले की तो सर्वात हुशार आहे आणि बिरबल देखील त्याच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकणार नाही. अकबराने बिरबलाला दरबारात बोलावले आणि विद्वानाचा दावा सांगितला. बिरबलाने त्याच्यासमोर उभे केलेले आव्हान स्वीकारले. विद्वानाने बिरबलाला विचारले, तुला शंभर सोप्या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत की एका अवघड प्रश्नाचे? बिरबल म्हणाला की त्याला कठीण प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहे. विद्वान म्हणाला, मला सांग बिरबल, आधी काय आले, कोंबडी की अंडी? बिरबल थोडा वेळ विचार करून म्हणाला, कोंबडी आधी आली. विद्वान बिरबलाची थट्टा करत म्हणाला, तुला खात्री कशी आहे? बिरबलाने लगेच उत्तर दिले, मी फक्त एका प्रश्नाचे उत्तर देण्याचे वचन दिले होते आणि म्हणून मी उत्तर देणार नाही. पंडिताला आपल्या दाव्याची लाज वाटली आणि तो निघून गेला. बुद्धिचातुर्य अगदी अवघड समस्या सोडवण्यास मदत करते. तर कशी वाटली तुम्हाला ही छानशी गोष्ट? कमेंट करून नक्की सांगा. या गोष्टीला आपल्या इतर मित्रांसोबत ही शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.